खाऊन सांग कसं झालंय.
ओके.
Food tester.
ह्याच्यात गार्लिक आहे.
रेस्टॉरंटसारखं झालं?
त्याच्यापेक्षा पण जास्त झालं.
चांगलं झालं?
खूप चांगलं झालं.
Thank you.
Welcome.
मुलं ट्युशनहून जाऊन आले ना की दुपारी त्यांना काहीतरी हेल्दी टेस्टी खायचं असतं. तर आज इथे माझ्याकडे बटाटा आणि कांदा होता. तर एक बटाटा आणि कांद्यापासून काय बरं बनवू शकते, तर चला आता फ्रीजमध्ये मी बघते दुसरी काही मला भाजी मिळते का. फ्रीजमध्ये तर ना बऱ्याच भाज्या होत्या, कोबी होता, फ्लॉवर होता, त्याच्यानंतर दुधी होता, पण इथे ना एक लपून बसलेला स्वीटकॉर्न मला दिसला आणि म्हटलं आता या स्वीटकॉर्नपासूनच आपण काहीतरी छान असं हेल्दी स्नॅक्स बनवूया, जे दुपारच्या चहाच्या सोबत आपण घेऊ शकतो किंवा मुलांना भूक लागली तर मधल्या वेळात पटकन करून देऊ शकतो. माझ्या लहानपणी ना स्वीटकॉर्न वगैरे हे काही प्रकार नव्हते, तर तेव्हा ना गावठी कणीस मिळायचे आणि आई तेव्हा ना कणसाचा चिवडा खूप छान करायची. आज मला ना त्या कणसाच्या चिवड्याची खूप आठवण आली आणि बाबांना पण तो चिवडा खूप आवडायचा. तर तुमच्या लहानपणी स्वीटकॉर्नपासून किंवा कणसापासून आई कुठला पदार्थ करून तुम्हाला खाऊ घालायची मला कमेंट करून नक्की कळवा. तर इथे तुम्ही बघू शकता कॉर्न जे आहे ते आपलं एकदम मस्त ताजं आहे, फ्रेश आहे. तर एका कॉर्नपासूनच 3 जणांना पुरेल एवढा पोटभरीचा मी नाश्ता बनवतीये. तर इथे एक मोठा बटाटा मी धुवून कुकरला लावतीये, त्यासोबतच आपण कॉर्न देखील कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. इथे तुम्ही बटाटा कट करून घातला ना तरी देखील चालेल. तर आता यामध्ये मी घालते चवीनुसार मीठ, साधारण 1 चमचाभर मीठ यामध्ये मी ॲड केलं आणि आता आपण ह्याला झाकण लावून एक साधारण 3 शिट्ट्या कुकरच्या करून घेणार आहोत. या पॅटीसमध्ये ना आपल्या आवडीनुसार तुम्ही दुसऱ्या भाज्या देखील घालू शकता, पण मी इथे फक्त स्वीट कॉर्नचेच बनवतेय, त्यामुळे बाकी कुठल्याही भाज्यांचा पसारा आज मी इथे घालणार नाहीये. तर आता कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, गॅस मी बंद केला. तर आज मिक्सर वगैरे काही वापरणार नाहीये मी, चॉपरचाच वापर करणार आहे. तर ही रेसिपी ना हॉस्टेलवर राहणाऱ्या मुलांसाठी देखील उपयोगी अशी आहे. तर इथे मी एक कांदा घेतलेला आहे, बट कांदा हा मोठा आहे त्यामुळे इथे मी अर्धाच कांदा वापरणार आहे. तर कांद्याची साल काढून घ्यायची, कांदा व्यवस्थित धुवून घ्यायचा आणि त्यानंतर मग आपण वापरायचा आहे, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, कांद्यावर बुरशी असू शकते. तर कांदा पण इथे मी फाईन चॉप करत नाही आहे, कारण आपल्याला हा चॉपरमध्ये कट करून घ्यायचा आहे. तर रफली चॉप करून घ्यायचा. एक हिरवी मिरची मी कट करून घेते. तर मिरची इथं तिखट आहे म्हणून मी इथं एकच घेतली, जर कमी तिखट मिरची असतील तर तुम्ही जास्त घेऊ शकता. सोबत आहे आलं आणि लसूण, एक 7-8 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात आणि अर्धा इंच आलं मी कट करून घेतलेलं आहे. आता आपण चॉपरमध्ये सुरुवातीला आलं, लसूण आणि हिरवी मिरची घालून हे व्यवस्थित बारीक करून घेऊया. आलं, लसूण, मिरची आपली छान बारीक झाली आहे. यामध्ये आता आपण रफली चॉप केलेला कांदा घालूया आणि तो देखील आपण छान मस्त बारीक चॉप करून घेऊया.
आता हे आलं, लसूण, कांदा आणि मिरचीचं जे मिश्रण आहे ना ते आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. कुकरची देखील वाफ गेली आहे, कुकर थंड झाला आहे. आपण झाकण काढून घेऊया आणि कॉर्न आणि बटाटा जो आहे तो देखील आपण थंड करायला बाहेर ठेवूया. आता कॉर्न जे आहेत ना ते काढताना व्यवस्थित निथळून काढायचे, त्यामध्ये अजिबात पाणी राहता कामा नये, नाहीतर मग काय होईल ना पॅटीसमध्ये बाइंडिंग जास्त लागेल आणि मग त्याची चव एवढी काही खास लागणार नाही. तर बटाटा देखील मी इथे कट करून घेतले म्हणजे तो लवकर थंड होईल. आता दोन्ही देखील व्यवस्थित थंड झालं आहे. बटाट्याची साल काढून घेऊया. आता इथे बटाट्याची साईज तुम्ही बघू शकता मोठा आहे. तुमच्याकडे जर मोठा नसेल तर तुम्ही मीडियम साईजचे 2 बटाटे इथं वापरू शकता. दुपारच्या चहाच्या वेळेस ना हे पॅटीस खायला खूप छान लागतात आणि खूप स्पायसी नाही आहेत. अतिशय कमी मसाले मी यामध्ये वापरलेले आहेत किंवा मसाले नाहीच वापरले असं म्हटलं तरी देखील चालेल. तर कमीत कमी मसाल्यात एकदम छान टेस्टी असे पॅटीस तयार होतात. तर बटाटे जे आहेत ते आपण मॅश करून घेऊया. बटाटे मॅश होत आहेत, पॅटीसची पुढची तयारी चालू आहे. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून पाहताय हे मला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. तर मला कमेंट करा कुठल्या शहरातून तुम्ही हा व्हिडिओ पाहताय. आता इथे जे कॉर्न आहेत ते देखील आपले व्यवस्थित निथळून थंड झालेले आहेत. पाणी बघू शकता तुम्ही अजिबात नाही आहे. तर त्याचे देखील आता आपण दाणे काढून घेऊया. आता हे स्वीटकॉर्नचे दाणे पण चॉपरमधून मी रफली चॉप करून घेणार आहे. आपल्याला खूप जास्त त्याची पेस्ट करायची नाही आहे म्हणून मी इथं मिक्सरला लावत नाही आहे. पण जर चॉपर नसेल आणि तुम्हाला मिक्सरवर करायचे असतील तर मिक्सरच्या पल्स मोडवर तुम्ही हे दाणे बारीक करून घेऊ शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे थोडे जाडसरच ठेवायचे आहेत. आता मिक्सिंग बाउलमध्ये आपण हे क्रश केलेले स्वीटकॉर्न काढून घेऊया. आता यामध्ये ना बाइंडिंगसाठी मी घालते साधारण अर्धा कप एवढं डाळीचं पीठ. डाळीचं पीठ नसेल त्याशिवाय आणखी दुसरं काय घालू शकता ते देखील पुढे सांगते. इथे मी अर्धा चमचा ब्लॅक पेपर पावडर किंवा काळी मिरी पावडर आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. आणि यामध्ये घालते मस्त स्वच्छ धुवून घेतलेली हिरवीगार कोथिंबीर. बाइंडिंगसाठी जर तुम्हाला डाळीचं पीठ घालायचं नसेल तर तुम्ही यामध्ये रवा घालू शकता, तांदळाचं पीठ घालू शकता, ब्रेड क्रम्स किंवा पोह्याची पावडर यापैकी काहीही तुम्ही बाइंडिंगसाठी घेऊ शकता. तर कुठली मुलं अशी असतील की ज्यांना चीज आवडत नाही तर तुम्ही यामध्ये चीजचा क्यूब देखील किसून घालू शकता. पण आज मी काही चीज क्यूब घातलेला नाही आहे, तर सिंपल असेच ठेवले आहेत. तर इथे मी अशा पद्धतीने सगळे पॅटीस करून घेतले आहेत. मुलांना जर हे पॅटीस तुम्हाला डब्यासाठी द्यायचे असतील ना तर आदल्या दिवशी रात्रीच तुम्ही इथपर्यंतची प्रोसेस करून ठेवू शकता आणि फ्रीजलाही ठेवू शकता. आणि सकाळी फटाफट गॅसवर कढई ठेवायची आणि तेल टाकून फक्त शॅलो फ्राय करून द्यायचे. अगदी 10 मिनिटांमध्ये तुमचे पॅटीस तयार होतील. तर आता तुम्ही बघितलं ह्याला मी कुठलंही कोटिंग लावलेलं नाही आहे, तसेच मी इथं फ्राय करायला घेतलेत. पण तुम्हाला जर हवं तर तुम्ही तांदळाच्या पिठामध्ये किंवा रव्यामध्ये घोळवून देखील हे पॅटीस शॅलो फ्राय करू शकता.
गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे, कारण ह्याच्यातले ऑलमोस्ट सगळे पदार्थ शिजलेले आहेत. आणि स्लो फ्लेमवर जर तुम्ही हे केलं ना तर मात्र हे पॅटीस तेलामध्ये विरघळू शकतात किंवा सुटू शकतात, कारण आपण यामध्ये बाइंडिंग खूप जास्त वापरलेलं नाही आहे. तर त्या हिशोबाने तुम्ही गॅसची जी फ्लेम आहे ती ॲडजस्ट करून मग हे डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करून घेऊ शकता. एक बाजू छान खमंग खरपूस झाली ना की मग आपल्याला टर्न करून घ्यायचे, म्हणजे त्याचा शेप आहे ना तो देखील बदलत नाही, बिघडत नाही. तर अशाच पद्धतीने सगळे पॅटीस मी खरपूस होईपर्यंत छान मीडियम टू हाय फ्लेमवर तळून घेते. आता हे पॅटीस आपले तयार झाले आहेत. आता हे व्यवस्थित निथळून मग आपण काढून घेऊया. तुम्ही याचा कलर बघू शकता किती मस्त खमंग खरपूस असे झालेले आहेत. आणि चव म्हणाल तर ओरिजिनल कॉर्नची टेस्ट लागते, कारण आपण यामध्ये बाकीचा कुठलाही फापट पसारा घातलेला नाही आहे. याचा रंग बघूनच कधी एकदा खाईल असं मला आणि अमोलला झालं होतं, पण आपल्या फूड टेस्टरने अजून टेस्ट केलं नाही आहे.
मग काय करतेस, नीट खा.
आधी त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकू, मग आपण खाऊया.
खाऊन सांग कसं झालंय.
ओके.
Food tester.
हा, ह्याच्यात गार्लिक आहे, कॉर्न आहे, त्याच्यानंतर ते पीठ आहे,
हां,
थोडीशी सीझनिंग आहे.
चांगली झाली. टेस्ट कशी ते सांग.
Like a hotel plus hotel.
रेस्टॉरंटसारखं झालं,
त्याच्यापेक्षा पण जास्त झालं.
चांगलं झालं.
खूप चांगलं झालं.
Thank you.
Welcome.
कसं झालंय?
टेस्टी. चल ना खेलना.
खुशी तुझे कांदा घे. चल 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 कर.
अभी आना था, अभी आना था, अभी आना था, अभी आना था.
ए थांब थांब थांब, येऊ दे, थांब. चल कर पटकन.
तेरा वीडियो भी आ गया बोलने वाला. गरम, tasty, extremely tasty, plus hotel 10 stars,
10 star, 5 star का 10 स्टार?
9 star.
10 star मिळाले.
Subscribe to mimmys kitchen Marathi. Hiya.